नमस्कार मैत्रिणींनो, SANGS Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय फ्राईड लच्छा पराठा. अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत आपण. पाहू शकता भरपूर लेयर्स आलेले आहेत त्याला फ्राय केल्यामुळे, किंवा मग हे आपण भाजून देखील करू शकतो. पनीरची भाजी किंवा चिकन कोरमा वगैरे अशा भाज्यांबरोबर हे खूप छान लागतात. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो. आता मी इथे गव्हाचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि आपलं मैदा अर्धी वाटी, हे दोन्ही छान चाळून घ्यायचं. त्यामध्ये मीठ ॲड केले मी. चवीप्रमाणे मीठ, छान सॉल्टी असायला हवेत याची काळजी घ्यायची. 1 चमचा ईस्ट घेतलेला आहे आणि 1 चमचा साखर. साखर अतिशय महत्त्वाची आहे. दूध घातलं थोडं आणि छान मळून घेतलेलं आहे. खूप मळायचं याला, मळताना खूप अगदी 2 ते 3 मिनिटं कंटिन्युअस मळायचं आणि याचे 2 गोळे करून असे बाजूला ठेवून द्यायचे. यामध्ये छान असे मध्यम आकाराचे 2च पराठे होतात. छान मोठा गोळा घेतलेला आहे आपण. या प्रत्येक गोळ्यामध्ये 2 पराठे होतील आपले. छान मोठी लाटी लाटून घेतलेली आहे. आपल्याला जेवढा मोठा करता येईल तेवढा पातळ आणि मोठा करायचा. जेवढे आपण पदर त्याला सोडू, म्हणजे बारीक आपण प्लीट्स देऊ, तेवढे त्याला पदर जास्त सुटतात. मी साधारणतः मध्यम आकाराचाच केलेला आहे. पाहू शकता अशा पद्धतीने ते फोल्ड करत जायचं दोन्ही बाजूनी. तिथे फोल्ड करताना तूप, पीठ असं आपण सतत ॲड केलं तरी चालेल. शेवटची पट्टी फोल्ड केली आहे मी आत्ता. थोडं हे छान असं लवचिक झालेलं असतं पीठ, त्यामुळे फोल्ड करताना थोडा त्रास होतो. आता शेवटचा फोल्ड देखील करून घेतला आहे मी. आता मधून हे सुरीने, आपल्या घरात जी सुरी असते तिने कट करून घ्यायचं. म्हणजे हा जो मधला पोर्शन असतो तिथे जास्त प्लीट्स तयार होतात. ती जी बाजू असते ती आपली लेयर्सची बाजू असते. अशा पद्धतीने आता आपल्याला अलगद असं गुंडाळून घ्यायचं आहे. अजिबात प्रेस करायचं नाही हे, नाहीतर मग आपल्या प्लीट्स ज्या असतात त्या खराब होतात. असा रोल करून घ्यायचा आहे आपल्याला. आता ही झाली प्लीटची बाजू. आता आपल्याला लाटताना ही बाजू खाली करायची आहे. पाहू शकता आपला गोल तयार आहे.
पीठ आपण आधी घ्यायचं, त्यावर ही जी प्लीटची बाजू आहे ती खाली करायची आणि मागच्या बाजूने लाटून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपले प्लीट्स खराब होत नाहीत. पीठ व्यवस्थित वापरायचं आणि छान लाटून घ्यायचं पातळसर. पहिल्यांदा मी पातळ दाखवते, पाहू शकता छान असे लेयर्स दिसतात तुम्हाला. दुसरा देखील सेम तसाच लाटून घेतला आहे मी. आता दोन्ही मी तुम्हाला एक एक भाजून दाखवते आणि एक तळून दाखवणार आहे. भाजताना किंवा तळताना आधी लेअरची बाजू आपल्याला वरती करायची आहे. तव्यावर ठेवला, यावर आपण तूप, तेल किंवा बटर जसं आपल्याला हवं असेल ते आपल्याला आपल्या सोयीचं असेल किंवा आपल्याला जे हवं असेल ते आपण ॲड करून छान भाजून घ्यायचं आहे. अजिबात प्रेस करायचा नाही जास्त, हा अलगद हाताने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप छान असे पदर सुटतात. तुम्हाला किती मऊसर हवा आहे, किती खस्ता, किती क्रिस्पी करायचं आहे हे प्रत्येकाचा आपला आपला चॉईस आहे. दुसऱ्या बाजूने देखील मी तूप ॲड करून घेतलेलं आहे. कोणताही कोरमा किंवा भाजी कोरमा, चिकन कोरमा किंवा पनीरची भाजी यासोबत हे पराठे खूप छान लागतात. पाहू शकता किती लेयर्स छान आलेले आहेत. आता आपण हे काढून घ्यायचं आणि आता आपण तळलेला पराठा पाहणार आहोत. हे जे लच्छे असतात म्हणजे जिथे पदर सुटलेले असतात तिथून तळताना तुटू देखील शकतं. आता मी दाखवते तुम्हाला, पण तसाच तो आपण छान करून घ्यायचा कारण त्याला ते पदर सुटलेले असतात. आता आपला भाजलेला तयार आहे. आता आपण तळून घेतोय. आता यात देखील आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे जे पदर असतात ती बाजू आपल्याला वर करायची आहे. छान तेल गरम करून घ्यायचं आणि तेलाची आच आपण एकदम कमी करून घ्यायची आहे. आणि आता झाऱ्याने तेल उडवायचं. असं केल्याने आपले पदर छान सुटतात. एक बाजू पूर्ण झाल्याशिवाय उलटायचं नाही. एक बाजू अगदी व्यवस्थित करून घ्यायची आणि मग नंतरच उलटून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने, पण तरीही आपल्याला अगदी अलगद हाताने छान करून घ्यायचं हे उलटून.
पाहू शकता छान अशी खस्ता झाली आहे. यापेक्षा आपण अजून एक मिनिटानंतर, अगदी थोडा अर्धा मिनिटानंतर जरी उलटला असता, एक बाजू पूर्ण झाल्यावर तरी चालू शकला असता, पण ठीक आहे, आपण दुसरी बाजू देखील छान करून घेणार आहोत. पाहू शकता दोन्ही बाजू आपण छान फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता आपण हा काढून घेणार आहोत. छान लागतो हा, आवर्जून करून पहा मैत्रिणींनो. भाजलेला आणि मी तळलेला असे दोन्हीही सर्व करून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या पद्धतीने दाखवते. हे पाहिले आपण पातळ आपण जर केले तर कसे असतील. आता आपण थोडे जाड करून घेणार आहोत. दुसरा गोळा आपला आहे त्याचे आपण पुन्हा दोन करून घेणार आहोत. जाड केल्यानंतर ते कसे दिसतील आता हे आपण पाहूयात. पुन्हा पीठ ॲड करून घ्यायचं आहे. पीठ खाली आपण आपला जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर ॲड केलेला आहे आणि गोळ्याला देखील आपण पीठ लावून घेतलेलं आहे. छान लाटून घेतलेलं आहे आपण. पुन्हा सेम प्रोसेस करायची. तूप लावून घ्यायचं, पीठ लावून घ्यायचं आणि तूप, तेल, बटर काय तुम्हाला हवं असेल ते, आणि त्यानंतर पीठ मैदा ॲड करून घ्यायचं किंवा कॉर्नफ्लॉवर ॲड केलं तरी चालू शकतं. कॉर्नफ्लॉवरनी जास्त लेयर्स येतात. पीठ ॲड केलं आहे. पीठ सगळीकडे आपल्याला ॲड करून घ्यायचं, व्यवस्थित लावून घ्यायचं. ते थोडंसं पसरवून घेतलं हाताने तरी देखील चालू शकतं. असं केल्याने छान लेअर येतात आपल्या पराठ्याला. आता आपण जाड पराठा करणार आहोत. थोडा प्लीट्स करून घ्यायच्या पटापट. जेवढ्या आपल्याला प्लीट्स होतील, जेवढा मोठा पराठा होईल तेवढ्या आपल्या पराठ्याला जास्त प्लीट्स येतात. छान फोल्ड्स करून घ्यायचे असे, अगदी पटपट फोल्ड्स होतात. यापेक्षा जवळजवळ डबल आकाराचा जर केला तर खूप खूप म्हणजे खूप अगदी छान लेयर्स येतात.
पाहू शकता छान प्लीट्स दिसत असतील तुम्हाला. या प्लीट्स आपण अजिबात प्रेस करून डिस्टर्ब नाही करायच्या, अगदी आपल्याला हवा तसा आपल्याला गोल करून घ्यायचा आहे, पण अगदी अलगद हाताने. पाहू शकता दोन्ही रोल आपले तयार आहेत आणि आता आपण ते लाटून घेणार आहोत. आता इथे लाटताना आपण जाड करून घ्यायचे पराठे. तुम्हाला जसे हवे असतील तसे तुम्ही जाड आणि पातळ करून घेऊ शकता. मी सांगितलं तसं लेअरची बाजू आपण खाली टाकून आपण लाटून घेतलेत. आता उलटवून घेतल्यानंतर पाहू शकता छान असे लेअर आलेले आहेत. आता तसंच आपण पहिल्यांदा केलं तसंच आपण आधी भाजून घेणार आहोत आणि नंतर तळून घेणार आहोत. भरपूर तूप किंवा बटर ॲड करून आपण गरम गरम असे हे छान सर्व करू शकतो. गरमच हे खूप छान लागतात. पिठाचा गोळा मळून ठेवायचा आणि हा रात्रीपर्यंत देखील आपला व्यवस्थित राहतो, सकाळी जरी केला तरी. आणि ऐनवेळी केलेले पराठे जास्त छान होतात. किंवा जास्त तूप लावून आपण डब्यामध्ये तयार झाल्यानंतर तूप लावून डब्यांमध्ये देखील आपण देऊ शकतो. तयार आहे आपला पराठा. काढून घ्यायचा आहे आपण. मागच्या बाजूने देखील मी एकदा दाखवते, पाहू शकता पूर्ण लेयर्स येतात याला, त्यामुळे जास्त खस्ता आणि क्रिस्पी होतो हा पराठा. आता आपण तळून घेणार आहोत. तळून घेण्यासाठी आपण तेल मघाशी जसं तापवलं होतं तसंच तापवून घेतलं आहे. तापवून आता ते थंड करून घेतले, म्हणजे थंड म्हणजे आपण कमी फ्लेम केली आता, कारण आपल्याला हा छान असा खस्ता आपल्याला पराठा तयार करून घ्यायचा आहे आपला. पाहू शकता लेयर्स वरती छान दिसत आहेत, तिथे आपल्याला तेल उडवून घ्यायचं आहे झाऱ्याच्या साहाय्याने, म्हणजे लेयर्स आणखीन छान असे वरती येतात.
पाहू शकता पदर सुटलेले दिसत असतील तुम्हाला. आता पुन्हा अलगद हाताने आपल्याला हा पराठा उलटून घ्यायचा आहे. पाहू शकता तयार आहे आपली एक बाजू झाली आहे, आता दुसरी बाजू आपल्याला पाहू शकता एकदम क्रिस्पी आणि खस्ता अशी एक बाजू पूर्णपणे तयार झाली आहे. अशा पद्धतीने करायचं आपल्याला. एक बाजू पहिल्यांदा पूर्ण करून घ्यायची आणि नंतरच दुसरी बाजू शेकून घ्यायची. व्यवस्थित असा आपला पराठा तयार आहे. छान असे लेयर्स सुटलेले आहेत. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने केलेले पराठे खूप छान होतात आणि आपल्याला पनीरची भाजी किंवा कोरमा, कोणत्याही पद्धतीचा कोरमा, भाजी, व्हेज कोरमा, पनीर कोरमा याच्याबरोबर खूप छान आणि खस्ता लागतात. तयार आहेत आता आपले सगळे पराठे आणि आता आपण ते सर्व करणार आहोत. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.